जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात रोकडपाडा भागात बिबट्याच्या धुमाकूळ, दोन बिबट्यांच्या हल्यात पाच बक या ठार, धाडसी गुराख्याने बिबट्यांना हुसकावले. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील केमडोंगराच्या पायथ्याशी सुळ्याचा घाट रोकडपाडा येथे दोन बिबट्यांनी पाच शेळ्याचा फडशा पाडला असून ही घटना मार्च चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान घडली. रोकडपाडा येथील पशुपालक जयराम खांडवी हा गुराखी केम डोंगराच्या पायथ्याशी सुळ्याची बारी येथे शेतात गुरे व बक या चारत असताना साडेबारा वाजेच्या दरम्यान बक यांच्या कळपात अचानकपणे दोन बिबटे घुसल्याने काही क्षणात एकापाठोपाठ एक असे पाच बक यांच्या नरडीचा घोट घेत जागेवरच चावून टाकल्या. गुराख्यांनी आरडाओरडा सुरू केल्यानंतर बिबटे जंगलात पसार झाले. यामध्ये पशुपालक शेतकरी रतन भिका खांडवी यांची एक बकरी, पुंडलिक यशवंत बंगाळ एक बकरी, जयराम भिका खांडवी यांच्या तीन बक या अशा पाच बक यांचा फडशा पाडला आहे. याबाबत वनरक्षक चौधरी, वनपरिक्षेत्र अधिकारी विजय विलकर यांना माहिती देण्यात आली आहे. या घटनेचा पंचनामा करून पशुवैद्यकीय अधिकारी यांचे करवी शवविच्छेदन करण्यात येणार असल्याचे विलकर यांनी सांगितले. या केम पायथ्याच्या परिसरात बिबट्यांची संख्या लक्षणीय असून मानव व वन्यजीवांचा संघर्ष वाढला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केम पर्वत पायथ्याच्या परिसरातील नागरिकांनी केली आहे. दरम्यान एखाद्या विशिष्ट वेळेला बिबट्या शेळ्या, मेंढ्याच्या कळपात घुसून दोन, पाच, सात ते तेरा अशा बक या चावून नरडीचा घोट घेत असतो. या घटनेला आदिवासी बोलीभाषेत बिबट्या खड्या बक यांशी ससुली खेळतो असे म्हणतात. यावेळी केवळ एक दोन बक यांचे रक्तप्राशन करतो, मांस भक्षण करीत नाही असे ज्येष्ठ आदिवासी नागरिकांनी सांगितले. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.